नमस्कार सगळ्यांना, नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
दाजीची केस पंगारल्यावर दिसत्यात.
आणि बायकोची चुपून बसल्यावर दिसते.
हा, तर बायकोने आता डोकं विचारलंय. अयो,
दिवसभर टाइम भेटत नाही ना मला डोकं विचारायला.
दाजी जेवलाय
आणि बायको उपाशी आहे.
आणि बायको उपाशी आहे. तर आता जेवलाय का भावानं बहिणींनो, तुम्ही सकाळी माझा व्हिडिओ बघितलाय. दाजीचं आज दिवसभर काम चाललं होतं, काय बंदच नव्हतं. आता मगाशी काम संपलंय.
ए, तुला नाही खायचा होय आंबा पोरे?
म्हणजे आपलं जे अँगल आहेत ना शेडचं, ती उभा करून झाल्यात.
पिले
सहा अँगल उभा केलेले आहेत, त्याला माल फिल काढून सगळं व्यवस्थित सगळं ओके केलंय.
गोड लागतो. आंबा.
आज दाजी लय दमलाय,
गोड आंबट.
जीवाच्या पलीकडे दमलाय. मी काय केलं माहिती का भावानं बहिणींनो, जरा आराम केला खुर्ची जो ही खाटव जरा झोपलो, जेवण केलं.
अगं तुला जास्ती आहे ग. अजून बघ मला बघ.
पण चला म्हणलं नाही, भाऊ बहीण वाट बघत असतात व्हिडिओची, म्हणलं बनवला पाहिजे व्हिडिओ. काय म्हणायचे तुम्हाला? हा, तर ही काय आता <clears throat> कमेंट वाचल्या बरं का मी. आता काय जण काय म्हणतात की नवरा काम करतोय आणि बायको
बसून खाती,
काय ती बघत म काय
बघत बसती, बघत बसून खाती.
काय मजा क बघत बसती दाजीची. तर काय होतं माहिती आहे का भावानं बहिणींनो, आता तुमची पूनमताई बी तुम्हाला माहिती आहे, तिचं ते काम करून
ज्याची त्याची काम ज्याला त्याला वाटून दिल्यात ना, करू द्या ना.
हा
कामाने कोण मरत नसतं.
ज्याचं आता तिचं जी
माझं काम मी करते, त्यांचं काम ती करतात. आता राहिली गोष्ट तर तुम्ही माझ काय म्हणतात, मी केलेली, मी जी काम करते ती ती जर ती करायला लागलं तरी नावं ठेवणार, त्यांनी त्यांची कामं केली तरी नावं ठेवणार, नाही काम केलं तरी नावं ठेवणार. आणि तसं बी ह्या जगात चांगलं राहिलं तरी नावं ठेवत्यात आणि वाईट राहिलं तरी नावं ठेवत्यात. चांगली कपडे घातली तरी नावं ठेवत्यात, फाटकी कपडे घातली तरी नावं ठेवत्यात. ह्या जगाची रीतच हाय नावं ठेवण्याची. त्याच्यामुळे जास्त कानावर आलेली गोष्ट मनावर नाही घ्यायची.
हम्म काय होतं माहिती आहे का भावांना बहिणींनो, आता सध्याच्याला तुम्ही बघताय, मी तुमच्या सकाळी व्हिडिओ मी मध्ये म्हणलो मी की काय आहे माहिती आहे का भावांना बहिणी, सध्याच्याला लग्न सराईचा सीझन चालू आहे
नारळाचा घे.
हम्म
आणि भरपूर असे ब्लाऊज आलेले शिवायला.
मम्मी एवढी एवढं नारळ आणि एवढा मोठा दिसत.
आता ती म्हणजे कसं आहे, आपली पूजा करायची होती सकाळी आपली इथं
ठीक, माझ्या कुंड हीच झालं नाही, शूटिंगच झाली नाही त्याची पूजेची.
नाही होई
<laughs> मी नुसताच कॅमेरा धरून एवढी गणगण डोक्यात
पाहिलं का भावानं बहिणी. आणि मी म्हणतो कसं आहे,
आणि हुडाकते गॅलरीत हुडाकते, कुठे गेला इडे कुठे गेला, काढलाच नाही, नुसताच आपला कॅमेरा धरून.
कसं होतं की आता पूजा करायची होती ना, म्हणून म्हणलं आले मग तिलाच मी बाहेर बोललो होतं, चाललो होतं तिचं ब्लाऊज शिवायचं काम तिकडं, बाया दिवसभर ह्या येडं घालत्यात.
आज आज शिवलंच नाहीत मी, आज नाही.
आता काय झालंय, उद्याच्या उद्या हाय एक तारीख, आणि परवा दिवशी आहे लग्न. आता दाजीला बी लग्न म्हणजे जावंच लागणार, कारण कसं असतं की घरी येऊन जर आमंत्रण दिलं की मग दाजीला लग्नाला जावं लागणार. परवा दिवशी आता लग्न आहे.
पप्पा परवा
हां
जत्रा दिवशीच लग्न आहे.
हां त्याच्यात आपली जत्रा बी आली, परवा दिवशी जत्रा बी आहे आणि लग्न बी.
कुठं आलं ती, कोणत्या गावाला लग्न?
काय ते ह्याच्याकडे तिकडे ते
चिंबळ.
का ह्याच्या काय काष्टीच्या वर, ते काष्टीच्या वर.
हम्म चिंबळच म्हणले ना. मला आपण गाडीवर जाऊ, गाडीवर जाऊ.
हम्म बघ बाबा उन्हातानाचं तुला सुधरत असलं तर मग काष्टीच्या वरतच म्हणतोय बघा आता भावानं बहिणीनं.
मला काय सुधारायचं
पप्पा
इथून या आता जाऊन द्या, आपल्याकडचे गाव तुम्हाला काय माहिती नाहीत भावानं बहिणीनं. इथून मधूनच जावं लागतं सरळ. आता बरंच लांब आहे ती, असं काष्टीकड बी नाही जावं लागत काय नाही, मधूनच इकडून गावात असं सगळे गाव येतं. आणि कसं आहे पाच सहा गावं लागतात जाता जाता ना, त्याच्यामुळं मग ते तुम्हाला सांगितलं तरी काय मेळ लागणार नाही. पण इथून मी तुम्हाला सांगतो जवळपास पन्नास साठ किलोमीटर अंतर आहे, पन्नास किलोमीटर अंतर आहे इथून.
पप्पा ओ पप्पा
आणि सगळा म्हणजे कच्चा रोड आहे, ते काय हायवे रोड नाही तिथं किंवा डांबर रोड चांगला नाही, सगळा कच्चा रोड, दनाक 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 गाडी आदळत आपटत ते रस्ता आहे तसला. आणि मला नाही वाटत की तुमची पूनमताई माझ्याबरोबर गळ्या ह्या इथपर्यंत रस्त्याने चालल्यावर मला म्हणजे नको बाबा मला या मागं सोडून असं म्हणणार. कारण आता मी मागं कामाला जात होतो त्याच रोडने जात होतो बघा पुढं, चांगलं साठ साठ पासष्ट किलोमीटर अंतरावर जात होतो कामाला, त्याच रोडने मी जात होतो. आणि आता बी हा काय
पप्पा उद्या नाही काय आणायचा बरं का.
त्यांचा निकाल आहे तर उद्याच्याला.
हा उद्या उद्या
आणि तसं बी ह्या वर्षी जरा तुमच्या पूनम ताईने निर्णय घेतलाय भावा बहिणीनं पोरींच्या शाळेसाठी. म्हणजे अजून फिक्स निर्णय नाही, पण शाळेला पुरी इथंच ठेवायच्या घेतलंय.
हा इथंच आपल्यापाशी ठेवायच्यात दोन्ही पोरी इथंच.
आता ह्या पुरीचं तर मागच्या वर्षी बघितलंय तुम्ही काय आहे काय नाही ते,
हा तिकडं आपण काय व्हायचं लावायचो शाळेला उग तिचं म्हणजे मागच्या वेळेस ती काय हातपाय तीन वाकडं झालं, इथून दाजीला अर्जंटमध्ये जावं लागलं शाळेत, पळावं लागलं.
पळावं लागायचं. त्या वर्षी बळच ठेवली तिथं शाळेत.
हा
आणि मोठीचं काय एवढंच वर्ष आहे म्हणलं, दोघीला बी इथंच. आणि तसं बी काय झालंय जरा लय शेपारल्यावानी झाल्यात, भांडणं करते ते लय.
काय हो धिंगाणा मस्तीन तीन काय होतं त्याच्यामुळं म्हणलं
आणि ती हिथं होत्या ना त्यावेळेस जरा दबायच्या तुमच्या पूनम ताईला दाजीला. पण आता काय झालंय हॉस्टेलला गेल्यापासून दोघीची लय भांडणं रोज बघती मी, लय भांडण.
काय होतं माहिती का भावानं बहिणीनं, आता पिलूचं हे दहावीचं वर्ष आणि हा तिथं दोघींची बी भांडणं होत्यात हॉस्टेलला.
आणि अशा भांडणं करत बसल्या तर अभ्यास कसा व्हायचा. आणि हिथं बी मस्त होत्यात, पण हिथं दाब तेवढा एखादी काय म्हणतात पडतोय ना.
हा दाप आहे ना तिथं. हम्म आणि
पण बघू अजून फिक्स निर्णय नाही घेतला मी काय, पण चाललंय डोक्यात माझ्या.
आणि त्याच्यात काय होतं की हे प आता अपूर्वा आता काय होतं हे पिलूला लोड राहणार दहावीचं वर्ष, तिच्या मागं तिचा अभ्यासक्रम.
मम्मी ए मम्मी आमच्या इथे दहावीस तर शाळा आहे.
आणि मग आता पिलूला
आणि हिला हिला टाकायची आहे हॉस्टेलला, हिला राहू दे आता व बाहेर. हे काय हिला
होय शिवन्या
हा
असतं की पहिली दुसरी हॉस्टेल असतं की.
हिला टाकायची हॉस्टेलला. हे काय या बारकेला राहते ना?
पहिलीपासून हॉस्टेल.
तिची लई इच्छा आहे बघा हॉस्टेलला जायची. आता कसं आहे भावानं बहिण,
होय, राहते होय हॉस्टेलला. हा, येऊ होय सोडून तुला? एकटीच राहशील ना तिकडं?
नाही
हा हा
बघ राहायचं काय नाही तर मग होय का नाही.
नाही का मम्मी पप्पा कशी जायची?
हा, ती राहायची होय हॉस्टेलला. कोपऱ्यात माझ्या मम्मीकडे सोडा सोडा मला.
अहो हिथं जरी काय माहिती का भावानं बहिण, जरा उलसक तिला काय कोणी बोललं ना की लगेच जाऊन कोपऱ्यात जाऊन रडत बसणार डायरेक्ट.
नाही.
त्या दिवशी नाही बसली जाऊन कोपऱ्यात तिथं
कुठं? नाही.
मी खवाळलं होतं तवा.
नाही म्हणजे हा
कोरात कुठं बसलेली?
मग कुठं बसली होती पाहिलं का?
गादी झोपलेली.
आता
कोई फुडचीन खाचील कोई.
आंबे आणले होते त्या दिवशी तालुक्याहून, तर आता दोन किलो काय आणलं होतं आंबे, अजून काही संपलेले नाहीत.
नाही, तिथच्या पोरीने काय बोललं की मॅडमने चांगलं.
खात्यात आपले रोजची रोज. आणि तेवढे मात्र आपण त्या थम्सअप काय तिथं संपल्या, बाटल्या संपल्या.
दाजीनच पिऊन घेतल्या आंब्याचे.
हा आता नाही आणायचे परत भावानं बहिणींनो, काय माहिती का ती चांगलं नसतंय.
बऱ्याच भावा बहिणीनं सांगितलं की चांगलं नसतंय. मी दोन या लागोपाठ आणल्या, म्हणलं पुरी ही पेतेल उन्हा तानाच्या म्हणून आणल्या. आता नाही आणायचे बा, कशाला आणू बाय.
हम्म आता नाही ती आणायचे नाहीत काय नाहीत बाटल्या. आपलं बरं आहे, आपलं गार गार थंड पाणी आपलं फ्रीज मध्ये
मम्मी
आली ग बया आली,
ठेवायच्या बाटल्या.
एकदा
गोदाड्या न्यायला आली, दिवस बघून आली, आली ग बया आली, आणि चालत चालत दमून गेली. खायचा का आंबा?
पुढे
जागा घेऊन ये आंबा तू.
तर काय माहिती का भावानं बहिणींनो, जी बो काय मेन पॉईंट बोलायचं होतं तिथं राहिलंच बरं का, बाकीचाच चाललाय विषय. पण आज काय माहिती का भावानं बहिण, आता तुम्ही तर बघितलंय आज दिवसभर आपलं काम चाललंय इथं, दाजीला काही टाइमच मिळाला नाही अजिबात. आता काल आपण मसाला हा आज मंगळवार,
आज कनवार आहे वा? आज कनवार आहे मंगळवार. आज कोणत्या देवा धर्माचं काय नाही ना ग?
काय नाही का?
नाही ना काय? अंडीच आणून चार पाच पुस्तक करून खाऊ वाटायला.
मला तळून दिव आणि
त्याच्यात काय झालं माहिती का, आज आपल्याला दिवसभर काय मसाल्याकडे याच्या त्याच्याकडे काय ते याच्याकडे लक्षच नाही देता आलं. आणि आता मी बी माझे बी डोक्यात होतं, म्हणलं जरा राहिलेली मिरची जरा निसावात, कारण कसं आहे या सध्याच्याला जरा लोड आहे ब्लाऊजचा लोड तुमच्या पूनमताईच्या मा पाठीमागं जे आता लग्न सराय चालू आहेत ना, त्याच्यामुळं आता दाजीला थोडं सहन करावंच लागणार.
म्हणून कसं आहे भावानं बहीण, आता मला एक प्रश्न पडलाय माहिती का, आता उद्या मी म्हणतो तुम्हाला मोकळा दिसन दाजी, त्यावेळेस असं जर चांग मी काय म्हणतोय जर दाजीला जर चांगल्या पद्धतीने जर कमेंट केलं तर काय फरक पडून भाऊ, मी ही म्हणतोय मी. पण तुम्हाला एक दिवस काय होतं, जर दाजी बिगर कामाचा नजर पडला की लगेच म्हणणार
म्हणजे दाजी सारखा कामातच असला पाहिजे.
कामातच दाजी कामातच, मी म्हणतो पार माझं मुंडकच वर नाही निघाला पाहिजे असंच पाहिजे तेव्हा मग तुम्हाला बरं वाटतंय. हा
हा म्हणजे दाजी जीवाला सुख नाही भेटलं पाहिजे.
जीवाला सुख नाही भेटलं पाहिजे काय म्हणजे मला असं नाही काय माहिती का,
तर दाजी बी स्वतःच्या मनाचा मालक आहे असं दाजी म्हणतात.
नाही हो का, मी पहिल्यापासून बघता तुम्ही काय आपण बाबा काबाड कष्टाला कधी मागं नाही दाजी, कसलं बी काम येऊ द्या काय बी काम येऊ द्या आपण करीत राहणार आपल्या परपंचासाठी, खरं सांगायची परिस्थिती. पण एवढंच काय होतं की आता आपल्याकडे काम धंदा नाहीत, उद्योग नाहीत, अहो मग त्याच्यामुळं तर हे मग चालू केलंय ना, काय नको हम्म
आणि बायको काय माया करत नाही दाजीची, इचरा बरं उन्हात तानात कामाला जात होता म्हणून तर काहीतरी दिलंय करून.
मसलंय माया. नाही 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 पहिल्यापासून बायकोनी म्हणजे आपल्याला, अहो तुम्हाला काय सांगू बाबा बहिणी, नवीन लग्न झालं होतं ना तर दाजी निबार हाणायचा बायकोला, पण बायको आहे ना संध्याकाळी आहे ना संध्याकाळी बायको सगळं तोंड फिंड पुसून काय रडल्या फिरलेलं सगळं ही ती करून खायला गा घालायची मला, हाताने खायला घालायची दाजीला.
बघा आणि आमच्या तोंडात
म्हणजे एवढा मग एवढा जीव लावलेला आहे आपल्याला बरं का.
दाजी उपकार करत होता ना हाणून मला म्हणून.
म्हणजे खरं सांगायची परिस्थिती आपण काय खोटं सांगू शकत नाही. पण आता सध्याच्याला मध्ये मध्ये जरा दाजीचं डोकं जरा कसं फिटल्यावानी करायचं ना, त्याच्यामुळे दाजी हँग व्हायचा. म्हणजे चला असायचंच काय माहिती का भावानं बहिण. पण आता सध्याच्याला तुम्हाला दिसतंय का भांडण नाही तांडण नाही कुठं काय नाही, एक सुख समाधानाने आपलं जीवन जगायचं चाललेलं आहे.
आंबट आहे अगं शेतकऱ्याचं आणलेलं आहे सगळं. म्हणजे ह्याच्यात काय म्हणतात मंडळी बसलेली होती तुझ्यासारखीच एक बाया होती.
आपलं लेकरं बाळ आपलं बास एवढंच दाजीने हे डोक्यात धरलेलं आहे खरं सांगायची परिस्थिती. हा, आणि दुसरी एक गोष्ट सांगायचं म्हणजे याच्यात हो का आपल्या मनात आहे ना कोणत्याच माणसाविषयी आपल्याबद्दल राग बी नाही आणि नाही काय बी, खरं सांगायची परिस्थिती.
हम्म श्रीगोंद्याला गेलती त्या दिवशी तरी पुरी मला म्हणत होती दोन किलो आणल्यात मी, थोडं थोडं नाही पोरींसाठी.
आज पिकलेच नाही
मी बायकोला त्या दिवशीच म्हणलं आपल्याला आहे ना आपल्या मनात कोणाच्या विषयी कपट नाही आणि राग बी नाही,
ढीग भरत नाही त्याच्यावर.
पण पुढचा माणूस जर विनाकारण जर आपल्याला त्रास देत असेल ना तर मग दाजीला दाजी ना दाजीच्या पद्धतीने उत्तर देणार, खरं सांगायची परिस्थिती.
कैरीचा आंबा दिसतोय म्हणजे ह्याचा लोणच्याचा. आता लोणच्याला कैऱ्या बघ की,
कारण आपलं पहिल्यापासून देवच असे, आपण एकदा कोणाच्या नादी लागत नाही आणि जर आपल्या जर कोणी नादी लागलं तर मग आपण त्याला हे करीत नाही, मग जशाच तशी खरं सांगायची परिस्थिती.
लोणच्याला कैऱ्या कोण कोणाकडे कैऱ्या बघाय
दाजी ही दाजी म्हणजे असा स्वभाव आहे दाजीचा, जर आपल्याला जर जीव लावला एखाद्याने तर आपण पार मा पार काय ना सन्न सन्न आपण अर्पण करणार, अंगावरचे कपडे काढून देणार, पार काही करणार त्या माणसासाठी.
कोणच्या कशा शेकडा विचार की.
पण जर विनाकारण आपल्याला एखादा जर त्रास करीत असेल ना तर मग आपल्या दाजीच्या इथे माणूस आयुष्यभर डोक्यात बसतं मग, खरं सांगायची परिस्थिती.
उतारल्या आणि एका शेकड्यात किती काय लोणचं होत? शंभर कायऱ्यात किती लोणचं होतं?
पण चला जाऊ द्या भावानं बहिण, कसं आहे दाजी कसं आहे ती दाजीच्या डोक्यात नाही.
गच भरून
हे काय आहे माहिती का, राग ही ती दाजीच्या डोक्यात नसतो आणि ठेवीत बी नाही दाजी.
माठात किती किलो बसायचंय?
खरं सांगायची, जिथं दिसली तिथं दाजी इसरून जातो.
हा,
पण काही माणसं असे असतात की डायरेक्ट जे डोक्यात धरतात ना राग,
हिरवं लोणचं खायला आपल्या गावाकडचं भात करायचं नाही, भारी लागतं.
तर ती कंटिन्यू रागच धरतात. चला जाऊन दे, मरू द्या, असू द्या, आपल्याला काय त्याबद्दल काय बोलायचं नाही, काय नाही काय नाही.
मला लय मागतात ग लोणचं आपलं, म्हणलं आणावं लोणचं करा
तरी काय आता आती आली, बायको बसली, आता त्यांचं चाललंय. हो का, मी तर जेवलेलो आहे, मला लागली ती भूक.
घरी बी होय खायला. मी बऱ्याच मी नाही अजून कवा केलं घरी खायला लोणचं, कवा मी जास्त खात नाही लोणचं.
मम्मी घरचं लय भारी लाग.
काय खाते आता? चांगलं आहे का?
आंबाट आहे, आंबाट म्हणती ती.
आ ती काय झालं काल आहे ना त्या दिवशी, कालच
हा करायचं लोणचं बघ ना काय रे आपल्याला.
घरगुती आंब होतं, घरच्या झाडाचा आंब.
हा
मग तिथं कसं आहे बा मंडईमध्ये विकायला बसले तर चला म्हणलं आपल्याला वाटलं म्हणलं जरा चांगलं गोड असते ना आंब, त्याच्यामुळे दोन किलो आणलं आंब.
हा असं ना आंबाट पाहिजे ना लोणच्याला,
पण ती काय झालं असं जरा आंबाट लागतात ना.
आंबाट कैरीच लोणचं चांगलं होत.
अ मम्मी, आपली क- आपलं गे कैरी मोठी झाली ना ती झाड आंब्याचं झाड, मग आपण तोडू आणि कैरी हा.
बरं चला भावानं बहीण, ही काय यांचं चालत बाता आणि मी तुमच्याबरोबर गप्पा छप्पा मारतोय. आता हो का भावानं बहीण, मी जेवलेलो आहे, मला मी आता काय जेवणार नाही, काय नाही काय नाही. सरळ आपलं इथं आता खाटो हातरून फेतरून टाकतो.
ते हापूस आंबा हाया, त्याच्या नाही लोणचं,
आपण
आणि आता उद्या बघू भावानं बहीण नियोजन. आता उद्या कसं आहे मसाला आणि ती सगळी तयारी करावं लागन.
ते खायचं आहे गोड आंबा.
कसं आहे आता इकडचं काम झालं की तिकडं जडावं लागन दाजीला.
कैरी आंबा आहे का
आता इकडं बी ही बाकीचं बी काम करून घ्यावं लागणार नाही ना.
जत्रा तर परवा दिवशी काय म्हणलं, जत्रा आली तर मला तर माहित नाही.
आत्ताशी खांब झाल्यात, अजून त्याचं मग खालून जरा कमर इतकं जरा बिथाड घ्यायचंय त्याला रचून, त्याच्यावर जाळी लय त्याचे बी मेहनत आहे, त्याचा मग परत मुरुम भरायचा आहे.
मला वाटलं.
काय सांगायची भावानं बहीण तुम्हाला.
असं ना
बरं चला जाऊ द्या, बाय बाय मग सगळ्यांना.
पांघुर ना.